ಮುಚ್ಚು ಬಾಯ್.
ಅದಕ್ಕೆ ಪದೇ ಪದೇ.
ಏನು ರೋಪ ಹಾಕುದು? ರೋಪ ಹಾಕುದೇ?
ಮುಚ್ಚು ಬಾಯ್.
ಅದಕ್ಕೆ ಪದೇ ಪದೇ.
ಏನು ರೋಪ ಹಾಕುದು? ರೋಪ ಹಾಕುದೇ?
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहेत. तर मीही मस्त आहे. तर आत्ताचा व्हिडिओ बघितला असतानाच तुम्ही, तो किती छान होता. तर आजकालच्या लहान मुलांना ना की आवाज करून जरी बोलला तरी त्यांना सहन होत नाही आहे, ते पण चिरडीला यायला लागतात. तर हे किती क्यूटसं बाळ आहे. त्याची मम्मी त्याला काहीतरी सांगते तर ते मम्मीचंसुद्धा ऐकत नाही आहे, चिरडीला येतो आहे. तर खूप छान व्हिडिओ आहे बरं का, मला तर एकदम भारी वाटला हा व्हिडिओ. तर आजकालच्या लेकरांना ना थोडंसं जरी ओरडून बोललं तर लगेच ते आपल्यावर रिॲक्ट करतात आणि ते किती छान वाटतं. तो पण त्याच्या मम्मीला असंच काहीतरी बोलतो आहे, एकदम भारी वाटते बरं का. तुम्हाला कसं वाटतं हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर चला बाय. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.